तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, सगुण रूपधारी देवा एकदा तरी, सगुण रूपधारी देवा एकदा तरी, एकदा. ब्रह्म तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा, उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी, उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. सुस्वागतम, धन्यवाद. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून आज या निसर्गरम्य अशा रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर शहरामध्ये आई निनावी देवी प्रासादिक भजन मंडळ यांनी प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आई निनावी देवीच्या मंदिरात नवरात्रोत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहात साजरा करत आहेत. आजची ही चौथी माळ, त्यानिमित्त या ठिकाणी आई निनावी देवीची भजनरूपी सेवा म्हणून डबलवारी भजनांचा जंगी सामना आयोजित केला आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना आमंत्रित केल्याबद्दल मी माझ्या पडेलकर प्रासादिक भजन मंडळ धालवली देवगडच्या वतीने निनावी देवी प्रासादिक भजन मंडळ संगमेश्वर यांचे लाख लाख आभार व्यक्त करतोय. त्या सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. प्रथमतः या ठिकाणी मी माझी ओळख करून देतो. मी स्वतः बुवा अखिलेश अनंत फाळके, मुक्काम धालवली आणि तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि या ठिकाणी मला पखवाज साथ करतायत माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत पखवाजवादक सन्माननीय अक्षय मेस्त्री. तसेच या ठिकाणी मला डगा तबला साथ करतायत आमचे गुरुबंधू सन्माननीय प्रथमेश मांडवकर, त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच आजच्या कार्यक्रमाला मला कोरस साथ करतायत माझ्या गावचे रत्न भजन सम्राट बुवा प्रमोदजी हरियाण बुवा, यांना ज्यांनी कित्येक वर्ष पखवाज साथ, डगा तबला साथ केली असे आमचे गुरुमाऊली सन्माननीय दीपक बुवा संगीतकर यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्यांना.
धन्यवाद देतोय. माझी सर्व कोरस मंडळी यांना देखील धन्यवाद देतोय. या कार्यक्रमासाठी मला फोनद्वारे संपर्क ज्यांनी साधला ते आमचे मित्र सन्माननीय सुचित सुर्वे यांना देखील धन्यवाद देतोय. परमेश्वराचरणी प्रार्थना करतो की त्याला उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे. तसेच सन्माननीय वैभवजी मुलकर यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच या निनावी देवी प्रासादिक भजन मंडळ संगमेश्वरचे अध्यक्ष सन्माननीय बाबाशेठ सुर्वे साहेब यांना देखील धन्यवाद देतोय. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. खजिनदार सन्माननीय संतोषजी सुर्वे साहेब यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच सन्माननीय गंगाराम भाटकर साहेब यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच सन्माननीय संदीप सुर्वे यांना देखील धन्यवाद देतोय. सन्माननीय संतोषजी गोले साहेब, सन्माननीय सुधीर विचारे साहेब, सन्माननीय भाई रहाटे भजनप्रेमी सन्माननीय भाई रहाटे साहेब यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच सन्माननीय संदेश शिवलकर साहेब, तसेच सन्माननीय चंद्रकांत आंबरे साहेब यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच या गावातील नामवंत भजनी बुवा सन्माननीय समीर आंबरे बुवा यांना देखील धन्यवाद देतोय. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. तुमच्या या संगमेश्वरची शान आमचे परममित्र बुवा गौरव पांचाळ यांना देखील धन्यवाद देतोय. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे, या ठिकाणी मला सुंदर साऊंड सर्व्हिस ज्यांचं लाभलंय ते सन्माननीय अष्टविनायक साऊंड सर्व्हिस ओंकार रहाटे यांना देखील धन्यवाद देतोय. परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय की परमेश्वर त्यांच्या उद्योगधंद्यात उदंड यश प्राप्त करून द्यावं अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय. तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे भजनी बुवा, दशावतारी कलाकार, पखवाजवादक, धाकडी नृत्य, शक्तितुरा नृत्य जर कोणी या ठिकाणी उपस्थित असतील तर त्या सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, त्यांना धन्यवाद देतोय. माझ्या धलावली गावची ग्रामदेवता आई जुगाई देवीला वंदन करून, विद्येची देवता शारदा देवीला वंदन करून, सारे जगताचे आराध्य दैवत श्री गणपती गजाननाला वंदन करून, महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती महाराजांना मानाचा मुजरा करून आमचे गुरुमाऊली कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत बुवा कदम यांच्या पवित्र आणि पूज्य स्मृतीस विनम्र अभिवादन करून येथे जमलेल्या माझ्या मायबाप श्रोत्यांचरणी नतमस्तक होऊन आजच्या या पारंपरिक डबलबारीच्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हार्मोनियमचा आवाज जरा वाजवा.
नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू.
नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू.
नमो दीननाथा, नमो दीनबंधू.
दीनबंधु.
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा.
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा.
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा.
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा.
नमो माय बापा, कृपाळा नृपाळा.
नमो माय बापा,
कृपाळा नृपाळा. ओम गण गणपते नमः. हरी म्हणा पुंडलिक वरदा. पंढरीनाथ देव कडेलकर. सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण, विघ्नहर्ता श्री गणपती गजानन, स्वयंभू रामेश्वर, श्री स्वामी समर्थ, जगद्गुरु तुकाराम, श्री ढवळदेव, ग्रामदेवता येसुबाई, विमलादेवी, रामबाई, महालक्ष्मी, पावणाई, जोगेश्वरी, भराडी, आई भवानी, आई निलावी देवी, हरी हर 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 हर.
सुप्रसिद्ध भजनकार भजन सम्राट गुरुवर्य श्रीमान ज्ञानदेव सुतार, भजनरत्न प्रकाश पारकर, सुप्रसिद्ध भजनकार भजन सम्राट कोकण कलाभूषण कैलासवासी महान चंद्रकांत कदम. आ आ आ धन्यवाद. या ठिकाणी परमेश्वराच्या नामस्मरणाला सुरुवात करतोय. प्रथम नामस्मरण, कारण ज्या कामासाठी या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना बोलवले ते परमेश्वराचं नामस्मरण भजन. भजन अक्षर तीन आहेत. भक्ती रसातून जनमानसांसमोर नतमस्तक होऊन केलेली भक्ती, स्वर टाळ आणि मृदुंग यांचा एकरूप करून साधलेला नाद ब्रह्म, त्याचं नाव भजन आणि ते भजन कसं करावं त्यासाठी या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना बोलवलंय. आणि खरोखर पुनश्च एकदा ह्या निनावी देवी प्रासादिक भजन मंडळ संगमेश्वर ह्या मंडळातील सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी, सर्व पदाधिकाऱ्यांच्या नतमस्तक होतोय. त्या सर्वांना धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका छोट्या कलावंताला त्यांनी या ठिकाणी भजन करण्याची सुवर्ण संधी, या निनाई देवीची सेवा करण्याची सुवर्ण संधी तुम्ही दिलात. एकदा जोरदार टाळ्या या मंडळासाठी झाल्या पाहिजेत. सर्वांना धन्यवाद देतो. 100% मनोरंजन हे गजराच्या माध्यमातून 100% करणार, परंतु भजनाचा गाभा तो पहिला पूर्ण करणार, कारण ज्या कामासाठी या ठिकाणी आम्हाला बोलवलंय ते परमेश्वराचं, त्या निनावी देवीचं भजन ते प्रथम या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार. नंतर 100% बाकी कसलो चिटियेंचो जमानो कधी होतो, मी स्मशानात कधी कोणाक नेलं, या सगळा त्याका व्याजासकट परत करणार, त्याची तुम्ही काळजी करायची नाही. कारण बुवानी सांगितलं आणि त्यांका उद्या गॅप हा. मी नवरात्रीक सुरुवात केलेली आहे, माका गॅप वगैरे असला का विषय नाही. आम्ही दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी स्टॉप करणार, त्याशिवाय नाही. उद्या पळसम मालवणला आमच्या सुचितचे लाडके बुवा गणेश जांभळे बुवांसोबत प्रोग्राम आहे, त्यामुळे <clears throat> थोडा आवाजावर थोडा म्हणजे हे झालं, आवाज थोडा खराब झालाय. बुवांनी सुंदररित्या भजन मांडणी केली, काही नाही. फक्त बुवांना एकच सांगेन, बुवा कधीतरी स्वतःच्या पदरचं काहीतरी बोलत जा आणि लोकांना देण्याचा प्रयत्न करा. नेहमी दुसऱ्याचा खर्क टाकावून कधी माणूस मोठं होत नाही. माझे प्रोग्राम हे कमीत कमी माझे मायबाप श्रोते यूट्यूबच्या माध्यमातून ऐकतात. लोकांना माहिती आहे अखिलेश फाळके काय बोलतो, अखिलेश फाळके काय भजन करतो. त्यामुळे बुवा काही गोष्टींची परतफेड ही 100% या ठिकाणी मी गजराच्या माध्यमातून करणार. प्रथम या ठिकाणी नामस्मरणाला सुरुवात करतो, कारण आम्ही मालवणी बोलतोय, तुम्हाला समजेल ना?
हा, नाही तर विषय काय माहिती आहे का, आम्ही मालवणी बोलणार, तुम्हाला काय समजणार नाही, तसला का विषय नाही. कारण त्यांना जवळजवळ हलाच्या बाजूक तलाची फोडणी भेड्याची भाजी बिलबुलीत करून गेलो आहे. त्यामुळे मी 100% म्हणून पहिला विचारते, कारण इकडे येताना ते सूचित का मी फोन केले इथे यायचं कसा, तर त्यांनी मला सांगतानाच सांगितलं, म्हणजे तुम्ही पुढे पुढे आलाव ना की संगमेश्वरचा एक पूल लागल, पूल पडला ना की पुढं येलाव की एक मोठा टन पडल, टन पडला की एक पुढं मोठी बँक पडल, बँकेच्या इथून तुम्ही राईट टाकलाव की आमचं ते समोर तुम्हाला दिसेल बोर्ड पडल. मी म्हटलंय माझ्या यायला एवढा सगळा पडत असेल तर मी येतच नाही ना. तर भाषेची गंमत आपल्याला सांगतोय म्हणून विचारलं, आम्ही मालवणी बोलतोय समजते का? असून ते 100% मनोरंजन करणार. तळहाताच्या रेषांनी सहज सुखाका भोगी कुणी, तळहाताच्या रेषांनी सहज सुखाका भोगी कुणी, स्वयंप्रकाशी तू तारा चैतन्याचा गाभारा, परपंखातून स्वप्न उद्याचे, परपंखातून स्वप्न उद्याचे, झेप घेते पाखरा उधळून घे साधका मन मंदिरा ते जाणे उधळून घे साधका मन मंदिरा. नी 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 सा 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 नी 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 सा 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 नी नी सा सा नी नी सा सा नी ध प. म प म प म प म प म प नि ध प म ग रे म ग रे सा रे सा नि नि सा ग रे सा सा नि नि सा ग रे सा सा. म प म प प नि ध रे रे प नि ध म ग रे रे ग रे ग रे सा सा नि ध नि ध प रे ग रे ग रे सा रे म प नि. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी हरी
जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी
हरी जय जय
रे म प नि सा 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 नि ध प नि ध प म ध प म ग म ग रे म प रे ग सा रे म प नि ध प रे म प नि रे म प नि सा सा सा.
हरी जय जय
ग रे ग सा रे नि सा सा नि ध नि ध प प प म ग रे ग सा रे नि सा रे म प नि सा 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 रे म प नि सा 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 रे म प नि रे म प नि सा सा सा.
हरी जय जय
प नि सा रे सा ग रे रे प म ग रे ग सा रे नि सा सा रे सा नि ध नि सा नि ध प प नि ध प म ग रे रे प म ग रे ग सा रे नि सा रे म प नि सा सा सा.
हरी जय जय राम
राम कृष्ण हरी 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 जय जय राम राम कृष्ण हरी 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 जय जय राम राम कृष्ण हरी हरी.
हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी.
राजा राम
राम
हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी.
हरी जय राम.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी.
हरी सावळे राम राम कृष्ण हरी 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 सावळे राम राम कृष्ण हरी हरी.
हरी सावळे राम राम कृष्ण हरी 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 सावळे
गोवर्धन गिरिधारी मुकुंद मुरारी कुंज विहारी हरी जय जय राम. गोवर्धन गिरिधारी मुकुंद मुरारी कुंज विहारी हरी जय जय राम.
गोवर्धन गिरिधारी मुकुंद मुरारी कुंज विहारी हरी जय जय राम. गोवर्धन गिरिधारी मुकुंद मुरारी कुंज विहारी हरी जय जय राम.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी. हरी राम
हरी हरी राजा राम.
राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी. हरी जय जय
रे म प नि सा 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 नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे ग सा रे म प नि ध प रे म प नि रे म प नि सा सा सा.
हरी जय जय
प ग रे ग सा रे नि सा सा रे ग रे ग प म प म ग रे ग सा रे सा रे म प नि सा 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 रे म प नि सा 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 रे म प नि रे म प सा सा सा.
हरी जय जय राम. धन्यवाद.